वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम्. सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा रचना श्री गुरुदत्तचरणी अर्पण. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. माऊलींनो, आता आपण पुढील काही भागात ऐकणार आहोत श्रीकृष्णांच्या लीला. श्रीकृष्ण भाग 1. पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणजेच श्रीकृष्ण यांच्या अवतारापूर्वी आपल्या पृथ्वीतलावर वेगवेगळे राजे आणि त्यांच्यासोबत असणारे त्यांचे अनावश्यक असलेले सैन्य यामुळे भूमातेला अतिशय भार झाला होता. तसे पाहिले तर स्वतःला क्षत्रिय आणि शूरवीर समजणारे, स्वतः या पृथ्वीचे राजे आहोत असे वाटणारे हे सर्वजण राजे नसून ते एक प्रकारचे असुरच होते आणि त्यांच्यामुळे हे समस्त विश्व त्रासून गेले होते. अशा वेळी भूमाता ही आपले दुःख सांगण्यासाठी तिने गायीचे रूप धारण केले व ती ब्रह्मदेवाकडे गेली. ब्रह्मदेवासमोर जाऊन भूमाता रडू लागली. ती त्यावेळेस अनाथ होती व आपले दुःख ब्रह्मदेवांना समजावे व त्यांनी आपली मदत करावी म्हणून ती ब्रह्मदेवासमोर रडू लागली. तिने पृथ्वीवर आलेले हे संकट ब्रह्मदेवांना विस्ताराने सांगितले. ते ऐकून ब्रह्मदेव सुद्धा दुःखी कष्टी झाले आणि ताबडतोब ते क्षीरसागराकडे जाण्यासाठी निघाले. क्षीरसागर, होय, क्षीरसागर म्हणजेच आपल्या प्रिय भगवान विष्णू यांचे निवासस्थान. क्षीरसागराकडे जाताना ब्रह्मदेवांसमवेत सगळे देव आणि भूमाता देखील त्यांच्या समवेत निघाली. जेव्हा सर्वजण क्षीरसागराच्या किनाऱ्यावर पोहोचले तेव्हा भगवान ब्रह्मदेव हे भगवान विष्णूंना कसे बरे प्रसन्न करावे याचा उपाय शोधू लागले. पूर्वकाळात भगवान विष्णूंनीच वराह रूप धारण करून भूमातेस त्यांनी वाचवले होते. वैदिक मंत्रामध्ये अतिशय दिव्य असे एक सूक्त आहे. होय, बरोबर, पुरुष सूक्त. हे सूक्त म्हणून सर्व देव भगवान विष्णूंना प्रणाम करत असत. आपली पुराणे जर आपण अभ्यासली तर त्यातून आपल्याला एक गोष्ट समजून येते की आपली जी काही ग्रहे आहेत त्या कुठल्याही ग्रहावर जेव्हा एखादी आपत्ती येते तेव्हा त्या ग्रहाची जी कोणी अधिष्ठात्री देवता असते ती त्या आपत्तीचा नाश करण्यासाठी सर्वप्रथम ब्रह्मदेवाकडे जात असते आणि मग त्या संकटाचे निवारण करण्यासाठी ब्रह्मदेव भगवान विष्णूंकडे जात असत.
पण ती भेट काही प्रत्यक्षरित्या होत नसे, तर ब्रह्मदेवांना क्षीरसागराच्या तटावर बराच वेळ तिष्ठत राहावे लागे. या विश्वामध्ये श्वेतदीप नाव असलेला एक लोक आहे आणि याच लोकात हा क्षीरसागर आहे असे आपल्याला अनेक वैदिक शास्त्र जे आहेत त्यातून आपल्याला ते समजते. ज्याप्रमाणे आपल्या ग्रहावर खारट पाण्याचे समुद्र आहेत, त्याचप्रमाणे इतर जी काही ग्रहे आहेत त्यावर वेगवेगळी समुद्रे आहेत. काही ठिकाणी तेलाचे समूह, तर काही ठिकाणी दुधाचे, तर काही ठिकाणी मद्याचे देखील समुद्रे आहेत. पुरुषसूक्त म्हणजे सर्व प्रार्थनांमध्ये अतिशय आदर्श अशी प्रार्थना आहे व ती प्रार्थना म्हणल्यामुळे भगवान विष्णू नक्कीच प्रसन्न होत असतात. भगवान विष्णू हे दुधाच्या समुद्रात पहुडतात म्हणून त्यांना क्षीरोदकशायी विष्णू असे देखील म्हटले जाते. सर्व देवतांनी मिळून पुरुषसूक्त म्हणून भगवान विष्णूंची प्रार्थना देखील केली, परंतु त्यांना विष्णूंकडून काहीच प्रत्युत्तर मिळाले नाही. त्यावेळेस ब्रह्मदेवांनी ध्यान लावले व त्यांना भगवान विष्णूंचा एक संदेश मिळाला. अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.